Friends, good morning, welcome back to our new vlog. आम्ही जात आहोत ताईच्या गावाला ताईला आणण्यासाठी आणि त्यांच्या घरी प्रोग्राम पण आहे, तर त्यासाठी निघालो. उशीर झाला, निघता निघता दहा वाजलेले आहेत आणि सगळेजण, फक्त बाबा आलेले नाही आहेत, कारण येताना आम्हाला ताईला, तनूला, राघव कसा बघायलाय माझ्याकडे, ताईला, तनूला, आदिराजला घेऊन यायचे, गाडीत जागा पुरणार नाही, त्याच्यामुळे बाबा काही आलेले नाहीत. आणि इथे प्लॉटवरती काम पण सुरू होतं, त्याच्यामुळे पप्पा थांबलेले आहेत. आणि आता आम्ही तिघजण आणि राघव तर निघालो होतो आम्ही. आता आम्हाला जायला तीन तास लागतील. हे बघा राघव इकडे बघ, राघव हाय करा, हाय. हाय. सगळ्यांनी छान आवरलं, फक्त राघवच आवरलेलं नाहीये. राघवचे कपडे सोबत घेतलेत आणि राघवला आता गाडीमध्ये घालायचे गावाच्या जवळजवळ पोचता पोचता.
काय म्हणते?
आता त्याची मस्ती चालू आहे.
नाही धरल्यावर पडशील तू बाळा.
चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
ते पाहिजे दही अम्माची गाडी.
काय म्हणली?
राघव डान्स करून दाखव. राघव, राघव, ती जुली कशी माग लागली होती त्या गाडीच्या, तशी माग पळत होती मान करून. बापरे बापरे. आपण कुठे चाललो? कुठे चाललो आपण? कुठे चाललो?
बाबाकडं, बाबाकडे चाललो ना, तळणीच्या बाबाकडं, मामाकडं जायचं नाही? कोणाकडे जायचं? हा?
तुझे दात बघू दे, तुझे दात, दात. <laughs> बापरे बापरे, कसं व्हायले. Bye bye Raghav.
जा आता बस, आपण जायचं.
आम्ही जेवणासाठी थांबलोय इथं, नाश्ता करण्यासाठी. हे बघा, हाय करा, हाय करा. आईला लई झोप आलेली दिसायली, आईचे डोळे. राघव इकडे बघ.
आम्हाला नाही बघायचं, आम्हाला नाही बघायचं.
हाय ते बाबा, हात नाही लावायचं.
गेली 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 गेली.
राघव,
डायरेक्ट आता ये.
झाले आमचे जेवण. राघव काय खायला बाळा तू दाखव काय खायला.
कांदा धरलं पुसून लगेच फेकलं की झालं.
बाळाला डिस्टर्ब नाही करायचं खाताना. बाळाचं हे खाणं सुरू आहे, है ना बाळा? खाऊन घ्या मग तुम्ही.
संध्याकाळ नाही तर मीच लावून दिली असती गौरीची. वावर आला असत ते.
चलो, आपण पोचलो म्हणून आम्ही आत्तूच्या घरी. आता आपला आदू दिसते. आदू तर इकडे ये.
आहा.
हे की काय दिलं मामानी बाळाला?
छोटुडू.
जांभळ धर खा. आदू, तू काय करू लागलास?
काहीच नाही. झिंग. ए, हे, हे, हे. आदू बाळाची मया करा. आदू बाळा.
आदू, मी कोण आहे? मामी का दीदी?
जीजी.
मामी आहे बाप्पा, आज बरोबर सांगितलं.
बाळाला माझा राघव बाळाला कोणी रागवलं?
अरे बापले.
आता आई पैसे घेत असेल ना.
आजी ना, आजी ना, दे का आजीला झपका. आ बेशुम बेशुम. आणखी कोणी रागवलं? पप्पा ना. आ, दे पप्पाला भेट झपका एक, दे पप्पाला झपका. आणखी कोणी रागवलं? अजून कोणी रागवलं? कोणी रागवलं अजून? हिने श्रद्धा मम्मीने रागवलं. हिने आता रागवून दाखवा.
हे लेकरं कसे खेळणं चालू आहे. मग एवढी खेळणी काढून ठेवली. तनू बोल इकडे. ही आमची तनू. तनू ये ना.
हाय कर हाय.
तनू, उद्यापासून आता लोणारला यायचं. आता आपल्याला रोजच कॅमेऱ्यात बघायचं. ते बघ, हे हे राघव, कशी मस्ती चालू आहे इकडे यांची.
डुम बुचिकुम डुम डुम बुचिकुम डुम डुडुम डुडुम डुम डुम बुचिकुम. आदुडो.
राघवला घ्यायला बाबा आलेत. राघवचे बाबा. राघव बाबा कुठे आहेत आपले बाबा?
काय खायचे आता? काय घ्यायचं खायला?
आदुडू. राघव.
मी चाललो मामाच्या घरी. बाय बाय पप्पा. बाय बाय कर राघव पप्पाला.
बाय बाय आदू. आदू bye bye Raghav bye bye.
बाय बाय कर. Bye bye bye.
Bye bye वागा.
Raghav गाडी चालवत आहे बाबांसोबत. राघव, कसं वाटायला तुला? एक नंबर. किती छान गाडी चालवायला बा. एकदा हॉर्न माझा पिपी पिपी. चला, आता आपले बाबा मामा वाट बघायला लागले. आपलं मामा, आजी, अण्णा.
आपलं घर वागा.
चला.
आपलं घर कुठे आहे?
हे बघ इकडे, इकडे बघ.
ओळखले त्यांना.
हम्म. इकडे बघा.
आपलं घर वागा.
हे बघ.
आपलं घर कुठे आहे?
ते बघ, मोठी आई आपली. ते बघ, दिसली का? दिसली का? उभं राहा, उभं राहून बघा, उभं राहा. आवाज द्या मोठी यायला.
आली का रे?
मोठी आई, मामा ये. बाय ग बाय ग.
अरे बापरे बापरे, कुठं आला माझ्या रघु, कुठे आलं मध्ये जायचं सोना सोना.
आवी येत नाही तुझ्याकडं. राघव कुठं बसला आल्यावर?
अरे बापरे बापरे, मामा मामा आहे मामा.
तसं नाही करू, मामा आहे आपला. प द्या मामाला एक.
मामाला प मामाला प द्यायचे आणायचं नाही ना मामाला प द्यायचे आपल्या प द्या मामाला प द्या
तसं नाही करायचं. प द्या. मामाने तुला चॉकलेट आणले, चॉकलेट. प द्या मामाला, प द्या.
मामाला प द्या.
शेक हँड मामा, मामाला शेक हँड द्या. अरे बापरे बापरे,
हम्म.
पप्पी घ्या मामाची एक पप्पी हाताची पप्पी घ्या.
प घ्या मामाची. हम्म, हा पप्पी घ्या.
छान छान.
<laughs> आणि राघव गेला आईसोबत बाहेर फिरायला. आणि इथं भेटा आमच्या अण्णांना. हे आमचे अण्णा. आणि आता मी तसं समोसा खाते आणि आई आणि राघव फिरायला गेलेले आहेत. आत्ता ऊन पडले, पाच वाजले तर आत्ता ऊन पडले. दिवसभर पाऊस होता इथं कालपासून. मस्त मस्त वातावरण झाले छान. आणि ही माझी जागा आहे वरांड्यामधली. इथं बसून मी चहा पिते सकाळी सकाळी किंवा जेवण नाश्ता इथंच बसून करते. ही जागा माझी खूप आवडती जागा आहे. चला आता मी समोसा खाऊन घेते. हे बघा राघव आलेला आहे. राघवचा आम्ही ड्रेस बदललाय घरी आल्याच्या नंतर. राघव इकडे या. पिलू इकडे बघ, काय करायला तू? इकडे ये, तुझी चप्पल दाखव. असा बाळाचा आम्ही छान अवतार केलेला आहे. पडशील पिला, सावकाश
चला मामीकडे जाऊ, अंजली मामीकडे जाऊ. चल
जा मामीकडे.
या का इकडे इकडे मामी आहे. चला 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 चला.
Bye bye
टोका टोका टोका, तिथं पाखरू आहे, पाखरू पाखरू, आपण त्या पाखराकडे जाऊ.
बाय बाय पिला. आई बनवत आहे माझ्या आमच्यासाठी जेवणासाठी वरण भात आणि चपाती बनवते. आणि आईच्या हातात स्पेशल टोमॅटो घालून केलेलं लाल लाल मिरचीचं वरण आम्हाला सगळ्यांना खूप आवडतं. तर आई बनवत आहे. आई कसं वाटलं आई तुला आज आम्ही आलो तर? वरण घेतले, पोळी घेतली आहे, भात राहिला घ्यायचा. खूप भारी वरण झालेलं आहे.
गार लावतो किडे यायले.
पप्पा आंबे आणि
ह्याचे समोसे कसे दिसतात? माझ्या उगाच एवढे समोसे आणले.
कांदे घेऊन आलेले आहेत खाण्यासाठी. बघा पाणी सांडल बाळा.
चप्पल
आईकडून मीठ आणा, आईकडून मीठ आणा जा. आईला म्हणा आई थोडे मीठ दे म्हणा, जा मीठ आणा आईकडून.
ताट ताट हल्लं.
काय खायचं बाळाला? आंबा खा.
कसं आहे बाळा, छान आहे का? एकदा आईकडून मीठ घेऊन ये ना. आवडला नाही बाळाला आंबा. पोळी खाऊ आपण. हा, तसं फेकून नाही देऊ. झालेली आहे आमच्या झोपायची वेळ. अशी टाकले अंथरून आणि राघवची मस्ती चालू आहे इथं. राघव इकडे बघ. राघव, तिसरा ड्रेस आहे राघवचा दिवसातला. राघव कुठे चालला तू? कुठे चालला? आईला म्हण उशी घेऊन ये आई. राघवला आता बोलता येत नाही. राघव बोलण्याची कोशिश करत आहे. इकडे राघव. गेला राघव पळून. राघव इकडे या, चला.
मला ठुमका आला नाही ना, म्हणजे
राघव इकडे, इकडे चल. राघव काय काय म्हण, काय? या या इकडे या, चला. पडशील हळू. बापरे,
म्याव पाखालीचं पाणी.
हे बघा आईचं आणि राघवचं काय सुरू आहे.
तू कर, तू कर. गुडुप गुडुप गुडुप. हा हा हा, असं असं करा. इकडे या. हा. हा. आरिंग मिरिंग लवंगा तिरिंग तिरता तिरता डुबडुब बाजा गाय गोप शान टोप चाटक माटक डंगी ढोळा उतरले पाची बोट सोळा. आणि धरा, हा, कान धरा, कान धरा, इकडला धरा. हा. च्याऊ म्याऊ पाकानीचे पाणी गुडुप गुडुप.
<laughs>
हा, असं करा. हा, धरा, असं धरा, ह्याच्यावर ठेवा. आपडी थापडी गुळाची पपडी धम्मक लाडू तेल काढू तेलंगीचे तीन पान धर ग बिबे एकच कान धरा. हा. इथं धरा कानाला. हा. हे इथं इथं धरा असं. आपडी थापडी गुळाची पापडी धम्मक लाडू तेल काढू तेलंगीचे तीन पान धर ग बिबे एकच कान धरा, कान धरा. हा. हं. धरा कान, कान धरा. हा. धरा कान. आपडी थापडी गुळाची पापडी धम्मक लाडू तेल काढू तेलंगी तीन पान धर ग बिबे एकच कान धरा, कान धरा, कान धरा.
थोडं वेळ नाही थांबणं होत आहे.
हं. च्याऊ म्याऊ पाकलीचे पाणी गुडुप गुडुप. हं. धरा धरा. हा, असं धरा.
धरा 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 धरा. हा, आपडी थापडी करू आपण. हा, धरा. आपडी थापडी गुळाची पापडी धम्मक लाडू तेल.
Good morning friends. हे बघा, इथं आम्ही ओलं नारळ फोडलेले आणि पप्पा मला इकडे फोडून द्यायला लागलेत नारळ.
चमचा आणखी.
इथंच आहे पप्पा चमचा इथं. एवढे नारळ पप्पांनी फोडलेत आमचे आणि हे मला ओलं नारळ काढून देते. इथे आहे नारळाचं झाड. आता आई काय खायला बनवत आहे ते मी दाखवते तुम्हाला सर्वांना. हे बघा, हे माझं छुटकू. छुटकू, तू काय खायला दाखव. आम्ही बाळाची टोपी विसरली, आम्ही बाळाला रुमाल बांधलाय. काढू ना पिलू ते. हा, थंडी वाजते.
जरी दोन घे सगळं.
हो, इथं बनवत आहे उत्तप्पा. हो नाही? चल आई इकडे बघ. Good morning. <laughs> आमच्या आई कॅमेरा कॉन्शियस आहे, त्याच्यामुळे आईने हे कप घेतलेत आमचे. हे बघा काचाचे. कितीला आई?
तीनशे रुपयाला सहा.
तीनशे रुपयाला सहा. मस्त आहेत काचेचे. बाय बाय पप्पा. चला आवरा, लगेच जायचंय, गाडीत बसायचंय आपल्याला. चलो. आईच्या मोगऱ्याला किती कळ्या आल्यात. पिला थांब, पडशील तू, सावकाशी. हे बघा, राघवने आज न्यू ड्रेस घातलाय, न्यू. या, चला इकडे या. फुलं बघू आपण किती आले आपल्या आईच्या फुला झाडाला. चला चला, आपण दोन तोडूया. दहीहम्मा कुठे गेली इथली? हो बाळा, कुठे गेली दहीहम्मा? कुठे गेली दहीहम्मा? झालंय, निघायची तयारी. पप्पा चला चला चलो, बाय बाय. तर पप्पाला एकदा फोन करून सांगू आपण निघालो म्हणून. मामा यायला आम्हाला सोडायला. चलो, आता आम्ही चाललो वापस घरी. असा होता मा- कालचा ब्लॉग. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आता आम्ही ताईंना पण घेऊन चाललो आमच्यासोबत. आईन ते झोपल्यात. <laughs> आधिराज झोपला. चला, पुन्हा भेटू. Bye bye.